बदलापुरातून एक धक्कादायक अपडेट सुरू येत आहेत. आपण बघत आहात, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांना जे आहे मारहाण केलेली आहे. धक्कादायक प्रकार झालेला आहे. नेमकं काय घडलंय, निलेश येवले आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्यातून जाणून घेऊया.
तर संघटनेच्या माध्यमातून जे आदेश होतील त्या आदेशाच्या आधारावरती संविधानिक माध्यमातून संविधानिक पद्धतीने चौकटीत राहून आम्ही आंदोलन करू. आणि बदलापूरमध्ये त्यावेळेला जर लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न निर्माण झाला, कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्याच्यासाठी केवळ आणि केवळ पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोग हे जबाबदार राहतील.
नक्कीच. खरं तर एकंदरीत पाहतो आपण महिलांचा बोलबाला आहे नगर परिषदेवरती, परंतु पुन्हा एकदा महिलांवरती किती सुरक्षितता आहे हा प्रश्न आहे जो पुन्हा एकदा उपस्थित झालाय. काय सांगाल, काय नेमकं झालं होतं?
बरोबर आहे. महिला खरंच आम्ही जसं पहिल्यापासून म्हणतो की बदलापूरमधल्या महिला सुरक्षित नाही आहेत, कारण इथे जे प्रस्थापित नेते आहेत हे गुंड नेते आहेत आणि त्यांची गुंडागर्दी प्रत्येक वेळेला आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे आम्ही आता जी रॅली काढत होतो, जसं आम्ही प्रभाग सतरामध्ये एंट्री केली त्याप्रमाणे त्यांचे कार्यकर्ते येऊन आमच्या रॅलीमध्ये घुसले. त्यांनी आमच्या मुलांना मारहाण केली. माझा मुलगा आहे सिद्धू, त्याला शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ केली, शिवाय मारहाण केली, आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, आमच्या महिलांना त्यांनी बाजूला ढकललं, साड्या खेचल्या गेल्या, त्यांचे केस ओढले गेले. म्हणजे ही गुंडागर्दी कुठेतरी थांबली पाहिजे आणि म्हणून आम्ही या रिंगणात आहोत. आणि आमची अशी मागणी आहे की जर या लोकांना जर अटक केली नाही, त्यांच्यावर कारवाई केली नाही, तर आम्ही जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू. आमचे जेवढे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी बोलून त्यांच्यावर कारवाई करायला लावू. आणि मी या ठिकाणी सांगते की जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी ज्यांची सभा चालू होती त्यांची उमेदवारी रद्द केली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
नक्कीच. सर, काय सांगाल, तुम्ही देखील महाविकास आघाडीचा एक महत्वपूर्ण घटक आहात. एकंदरीतच प्रचारादरम्यान झालेली ही मारहाण, केलेली ही दमदाटी कशा प्रकारे निषेध करताय?
प्रकार कुठलाही असतो, दहशत निर्माण होईल तिथे त्याचा निषेधच झाला पाहिजे. काय झालं काय नाही झालं मी नव्हतो त्या ठिकाणी, परंतु बोलून प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. माराकुटीवर जर येणार असेल तर ही संस्कृती नाही आहे. बदलापुरात हे दहशतीचं वातावरण करून निवडणुका जिंकता येणार नाहीत हे पहिलं माझं सांगणं आहे. बदलापुरात कोणीच तेच नाही, कोणीच दहशत करून निवडणुका जिंकायचा प्रयत्न करू नका, नाहीतर मग जशास तसं उत्तर देण्यात येईल.
येणाऱ्या काळामध्ये जसं जसं उत्तर मिळेल म्हणजे नक्कीच.
नक्कीच.
एकंदरीतच काय सांगाल, घटना अतिशय निंदनीय आहे. लोकशाहीमध्ये आपण जगतो, विचारांची लढाई विचारांनी लढली जाते. अशा प्रकारे मारहाण करणं कशा प्रकारे तुम्ही निश्चित करता?
अत्यंत निंदनीय हा प्रकार आहे, कारण का जी काही रॅली चालू होती ती रॅली संविधानिक मार्गाने चालू होती, कोण एकदम शांतता प्र, शांतता प्रकारे चालू होती. प्रभाग क्रमांक तेवीस पासून रॅली सुरू झाली, एकोणीस वगैरे करत करत जागोजागी आमच्या प्रत्येक उमेदवाराला लोकांनी हार घालून आरती करून आमचा सत्कार केला, आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले, आमचं स्वागत केलं. त्यानंतर आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक महिला कार्य रॅलीमध्ये असलेल्या प्रत्येक महिला असू द्या, कार्यकर्ते असू द्या, हे स्वखर्चाने आणि स्वतःचं जेवण सुद्धा घेऊन आलेल्या होत्या. उशीर लागणार म्हणून सगळ्यांसाठी आमच्या महिलांनी जेवण बनवून आणलं होतं. म्हणजेच की आमच्या ज्या काही कार्यकर्त्या पदाधिकारी जे काही होते रॅलीमध्ये सहभागी होते ते कोणत्याही प्रकारे विकत किंवा भाड्याने आणले नव्हते. हाच प्रकार त्या लोकांच्या डोळ्यामध्ये खुपला की महाविकास आघाडी आणि बहुजन मुक्त पार्टी माननीय श्री निलेश दादा एल्वे जे यांनी वेळोवेळी बदलापूरमध्ये संघर्ष करून एक पक्षाची आणि त्यांची ओळख निर्माण केली आहे. आजपर्यंत इथल्या एकाही प्रशासकीय प्रशासित पक्षाला कोणत्याही प्रकारचा विरोधक नव्हता. तो विरोधक म्हणजे संघर्ष योद्धा निलेश दादा एल्वे. आणि त्यांची येणारी रॅली बघून त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं, जळण व्हायला लागली. त्या लोकांच्या रॅलीमधला आम्ही एक जो फोटो जाहीर केलाय त्याच्याबरोबर दहा ते पंधरा लोक एकत्रितरित्या आले. त्यांनी डीजेवाल्याला शिवीगाळ केली. आमच्या महिलांना, महिला उमेदवारांना किंवा आमचे जे उमेदवार आहेत त्यांचे अक्षरशः कपडे फाडले, महिलांच्या केसांना धक्का लागला. एवढा जर गलिच्छ प्रकार बीजेपीवाले जर करत असतील, हे लोक करत असतील, तर मग ह्या लोकांना पदावर राहण्याचा किंवा कोणत्याही प्रकारे समाजसेवा करण्याचा अधिकार नाहीये. त्यांनी आपल्या पदांचा राजीनामा द्यावा आणि जे काही उमेदवार इथे आहेत त्यांची उमेदवारी ताबडतोब रद्द व्हावी. दुसरी गोष्ट अशी आहे की आमची रॅली जर होती ही संविधानिक मार्गाने होती, आम्ही त्यांच्याकडे परमिशन मागितल्या होत्या, सगळ्या प्रकारच्या परमिशन आमच्याकडे होत्या, तर मग पोलिसांचं आम्हाला प्रोटेक्शन का नव्हतं? दुपारपासून जर रॅली सुरू झाली, आतापर्यंत रॅली सुरू झाली, तर आमच्याकडे एवढ्या दोन अडीच हजार महिला आमच्यासोबत होत्या. तर निवडणूक आयोगाचं हे कर्तव्य होतं, पोलिसांचंही हे कर्तव्य होतं की तिथे महिला कॉन्स्टेबल असायला हवे होते, ऑन कॅमेरा तुमचे अधिकारी हवे अधिकारी पदाधिकारी अधिकारी असायला हवे होते, ते का नव्हते? मग एकंदरीत हा भाग कटकारस्थान रचून केलेला आहे की असा केलेला आहे हे बदलापूरच्या जनतेला चांगला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान संविधान दिलं, त्यांनी आपल्याला संविधानिक मार्गाने जगायला शिकवलं, त्या बाबांचा बाबासाहेबांविषयी अपशब्द अगर हे लोक वापरत असतील तर ह्या लोकांना आपण कोणता कोणता दर्जा दिला पाहिजे? जनतेने यांना दाखवून दिला पाहिजे की त्यांची जागा काय आहे म्हणून.
नक्कीच. काय सांगाल, महाविकास आघाडीचा महत्वपूर्ण घटक आहात, प्रचार सुरू होता, काय नेमकं घडलं होतं?
आम्ही एकूण पाच उमेदवार होतो रॅलीमध्ये. आमच्या पाच प्रभागामधून रॅली एकदम शांततापूर्वक आणि संविधानाचा हे ठेवून, सन्मान ठेवून आम्ही रॅली काढली होती. त्याच्यानंतर आंबेडकर चौकामध्ये रॅली आल्याच्या नंतर तिथे आम्ही थोडी आतिषबाजी केली. कदाचित ते बघून पण त्यांच्या पोटामध्ये दुखलं असेल, कारण आजची आमची रॅली ही पूर्णपणे धडकी भरवणारी होती. आणि जो जनसामान्यांचा जो आम्हाला प्रतिसाद मिळत आहे, जो उत्स्फूर्तपणे जे आमच्या रॅलीमध्ये जे लोक आले होते ते बघून, कारण आमची आजची एवढी मोठी रॅली बघून त्यांची आमच्या समोर दुसऱ्या रॅल्या पण गेल्या, पण त्यांची एवढी मोठी रॅली नव्हती. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आमची रॅली इथे आंबेडकर चौकाच्या थोडी पुढे आली, तिथे थोडासा अंधार होता आणि त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी आमच्यावर हल्ला केलेला आहे. ज्यावेळेस एक कॅमेरामन मुलगा होता, हा पाठीमागे जो उभा आहे तो, त्या मुलाला मारहाण करताना मी जेव्हा त्याच्यामध्ये गेले तर त्या, त्या मुलाने मला पण मारहाण केली. त्याला वाचवण्यासाठी मी आणि त्या दुसऱ्या एक ताई होत्या, तर आम्ही दोघी जणी गेलेलो असताना त्या मुलाच्या बरोबर ते लोक खूप मारहाण करत होते. ह्याला एकट्याला पकडून ते तीन तीन चार चार जण मार मारहाण करत होते. आम्ही ज्यावेळेस त्याला वाचवायला गेलो त्यांनी आमच्यावर पण हल्ला केला आणि ह्याला ह्याला पण भरपूर मार लागलेला आहे. याच्या हाताला, याचे कपडे वगैरे पण फाडले. अक्षरशः याला खाली पडून ते लोक मारत होते.
खरं तर एका युवा चेहऱ्याला अशा प्रकारे बेदम मारहाण करणं, एकाला तीन तीन जण मारत होते, कोण होते हे परिचयाचे होते आणि काय नेमकी बाचाबाची सुरुवातीला झाली होती?
ते लोक बोलले की साऊंड पुढे जाऊ दे. मी बोललो आमच्या दादांनी सांगितलं साऊंड इथेच राहील आणि आवाजही तेवढा राहील. तर तो घेऊन दगड घेऊन माझ्या अंगावरती चढला. तर मी बोललो मारायचं तर मार, नाही तर जाऊ दे. तो बोलतो की त्यांनी माझ्या आईवरती शिवी दिली आणि नंतर मग जातीवाचक पण शिवी दिली. त्यानंतर मग त्यांनी उचलला असा हात, म्हणजे ॲक्शन केली. मला बोलतो की मार खायचा आहे का तुला, जायचं आहे ना चुपचाप जा. मग हे लोक सगळेजण मागून आले. मग तो तोपर्यंत एक तो जो ज्याचा फोटो दाखवला ना त्यांनी माझ्या अंगावर इथे मारलं आणि मग माझा बोट आहे ना असा केलेला आणि टी शर्ट फाडलं.
नक्कीच. फोटो पुन्हा एकदा दाखवू आपण, लाईव्ह करतोय सध्या, लाईव्हच्या माध्यमातून जे आहे ते आपण लोकांना जो आहे तो फोटो दाखवू. खरं तर ही अमानुषपणे आपण लोकशाहीमध्ये जगत असताना विरोध अशा प्रकारे करणं हे नक्कीच कुठल्याही लोकशाहीला किंवा कुठल्याही पक्षाला हे शोभणारं नाहीये. प्रस्थापित पक्ष असतील किंवा कोणी असेल, परंतु अशी प्रकारे जर तुम्ही मारहाण करत असाल तर नक्कीच याचा विरोध जो आहे तो झालाच पाहिजे. एकंदरीतच पाहतो आपण की याच व्यक्तीने मारहाण केल्याचा आरोप जो आहे तो बीएमपी असेल, महाविकास आघाडी कडून केला जातोय. खरं तर हे दृश्य आपण थेट लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय की अशा प्रकारे पंधरा ते वीस जणांच्या घोळक्याने, जमावाने डीजे बंद कर अन्यथा आम्ही तुम्हाला मारहाण करू असं सांगत जो आहे तो मारहाण केली. एकीकडे पाहतो आपण निवडणुका म्हटले की आचारसंहिता असते, आचारसंहिता म्हटली की निवडणूक आयोगाचा एक वर्ग असतो, व्हिडिओ शूटिंग असते, पोलीस प्रशासन असतं, महिलांसाठी काही गैरप्रकार होऊ नये असं तुमच्या रॅलीमध्ये होतं का? असं काही
नाही नाही एक मी मगाशी माहिती दिल्याप्रमाणे निवडणूक आयोगाचं कोणी एक एक पण कर्मचारी नव्हता आणि पोलीस प्रशासनाचा पण एक पण कर्मचारी नव्हता. म्हणून ही जी रॅलीमध्ये जी गडबड झाली आहे ही जाणीवपूर्वक प्लॅन करून केलेली आहे का असं मला निश्चितपणे संशय आहे.
हे संशयास्पद वाटतं असं की सर्व?
हो, निश्चितपणे संशयास्पद वाटतं. आणि जर त्यांचे त्यांचं जे काही वेळेचं जे काही समजा म्हणणं असेल तर वेळेचं म्हणणं आहे तर त्यांनी त्या पद्धतीने आम्हाला कल्पना द्यायला पाहिजे होती किंवा काय, किंवा ती एखाद्या जर समजा पोलीस प्रशासनाचं काम आहे ना बाबा तुमची रॅली एवढ्या वाजेपर्यंत आहे, तुम्ही थांबवली पाहिजे किंवा तुम्ही आता पुढचं नियोजन तुमचं सभेचं केलं पाहिजे, अशा कुठल्या प्रकारचं, कारण कर्मचारी नव्हते तिकडे, अधिकारी नव्हते कुठल्या पद्धतीचे. आणि दुसरी पद्धत मी काय आहे की आता जरी फोटो कोणाचा दाखवला असेल तरी माझी अशी कळकळीची विनंती आहे सर्व समाज बांधवांना, सर्व लोकांना, सर्व मतदारांना, नागरिकांना की आपण कोणीही कायदा हातात घेऊ नये.
आपण संविधानाच्या माध्यमातून काम करणारे लोक आहोत, नागरिक आहोत. बदलापूरमध्ये ऑलरेडी बरेचसे असे प्रकरण घडलेले आहे की ज्याच्यामुळे बदलापूरचं नाव खराब झालेलं आहे. ते त्यांचं काम आहे बदलापूरचं नाव खराब करतात, हे आपलं कर्तव्य आहे की बदलापूरचं नाव रोशन केलं पाहिजे, बदलापूरचं नाव हे उज्ज्वल केलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी जातीवादी लोक असतात, जातीवादी पक्ष नेते असतात आणि हे काही शंभर टक्के ते काही कधीच होणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळात होते, बाबासाहेबांच्या काळात होते, तुकाराम महाराजांच्या काळात होते, बुद्धांच्या काळात पण होते. म्हणून आपण त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेऊ नये, कुठल्याही प्रकारचं कायदा हातात घेऊ नये अशी मी कळकळीची विनंती करतो. सर्व लोकांना माझी अशी विनंती आहे की पोलीस प्रशासन निश्चितपणे योग्य ती कारवाई करेल आणि जर त्यांनी नाही केली तर आम्ही संवैधानिक पद्धतीने जे काही आंदोलन करू त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
नक्कीच, धन्यवाद दिलेला माहितीनुसार. एकंदरीतच पाहतोय की इकडे लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव अवघ्या काही दिवसांवरती असताना अशा प्रकारे हा हल्ला होणं हा लोकशाहीचा एक म्हणू शकतो एक प्रकारचा अवमान आहे.
आपण जर बघत असाल तर अतिशय धक्कादायक अपडेट जे आहे आता सध्या आपण बघितलेले आहे.
निंदा निंदा जी आहे ती कठोर शब्दात करता येईल.
बहुजन मुक्ती पार्टी जे आहे आज सकाळीच आपण बघितलं, दुपारच्या सुमारास आपण बघितलं की रॅली जी आहे मतदार मतदारांची जी रॅली आहे ती सध्या प्रचार रॅली निघालेली होती आणि याच रॅलीच्या दरम्यान जे आहे भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांना जे आहे मारहाण करण्यात आली आणि त्याच दरम्यान जातीवादक शब्द जे आहे बोलले गेले आणि त्यानंतर कुठेतरी ही जी या ठिकाणी हल्ला जो आहे तो करण्यात आलेला आहे असं माहिती आपल्याला मिळते आहे.
सध्या या ठिकाणी हे लोक हे जे आहेत ते देखील करू शकत होते, परंतु कुठेतरी आपण संयम आणि त्या संविधानावरती विश्वास असलेला असणारी लढाई जी असणारी उमेदवारी रद्द करा अशी मागणी जी आहे ती आता प्रशासन याच्याकडे कशा प्रकारे पाहतं हे देखील पाहणं निवडणूक आहे म्हणजे त्यांची मोठी जबाबदारी असते, कायदा सुव्यवस्था हे अबाधित गेलं पाहिजे यासाठी त्यांची मोठी फौजफाटा असतो तो देखील या ठिकाणी नव्हता.
याच दरम्यान अनेक युवक जे आहे त्यांना देखील जखम झालेली आहे. त्याचबरोबर काही काही जे युवक आहेत त्यांचे कपडे देखील फाडले गेले असे देखील सांगण्यात आलं.
आणि सध्या पाहतो आपण की कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी एक संताप आहे, एक रोष आहे की आता नेमकं करायचं काय, आम्ही मोर्चे करणार, आंदोलन करणार का, काय करणार हे देखील सध्या संभ्रम निर्माण होताना पाहायला मिळतं.
त्याचबरोबर ज्या महिला होत्या त्या देखील काहीच्या हाताला लागलेला आहे, पायाला लागलेला आहे, जखमी झालेले आहेत. आपण जर बघत असाल तर ज्या वेळेला प्रचार रॅल्या निघत असतात त्यावेळेला कुठेतरी पोलीस प्रशासन असू द्या नाहीतर यांच्या माध्यमातून सुरक्षा जी आहे ती पुरवली गेली पाहिजे.
येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच आवाज उठवू अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. या संदर्भातल्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
मात्र यावेळेस असं काही नव्हतं का की जाणीवपूर्वक जे आहे हे सर्व काही षडयंत्र रचले गेलं होतं, असे अनेक प्रश्नचिन्ह जे आहे सध्या आता बहुजन मुक्ती पार्टी यांच्या माध्यमातून उपस्थित केले जात आहेत.
राऊत आहे.
आज जे काही घडलं त्याच्यानंतर बदलापूर शहरामध्ये याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींवरती होताना बघायला मिळणार आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. आज जर हे जे कोणी होणारे उद्याचे नगरसेवक आहे त्यांच्यासोबतच जर कधी अशा काही घटना घडत असतील तर खरोखर बदलापूर शहराचं भवितव्य हे कुठल्या दिशेने वाटचाल करत आहे याचं बघणं जे आहे बदलापूरकरांनी आता योग्य त्याच व्यक्तीला खरं तर विचारपूर्वक मतदान करा. आजची गोष्ट लक्षात घेऊन तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. धन्यवाद.